सरकारनं काढली लाडकी बहीण योजना आणि काय लाडकी बहीण योजना काढली की सावत्र बहीण योजना काढली ते पण कळना. त्यात एवढे कागदपत्र लागत्यात, बाप रे बाप. 2 दिवस झालं नुसतं कागदपत्र त्यांचे फॉर्म भरायलाच लागलेत 2 दिवसापासून, ते मिळाले पण नाही. पण मेन चुकी आमच्या पण म्हणा, आम्हीच पहिलंच आमच्या बायकांचे नावं रेशन कार्डमध्ये टाकलेच नाही. मग आता हा प्रॉब्लेम तर होणारच. आता नावं टाकून आणा आणि ते पण रेशन दुकानातनं म्हणजे आईवडिलाच्या रेशन कार्डमधलं नाव कमी करायचं, मग नवीन नाव नेऊन ॲड करायचं म्हणजे सासरवाडीच्या रेशन कार्डमध्ये. ते एक. पुन्हा अजून म्हटलं तर त्यांचे खाते पुस्तकं, अकाउंट, आता अकाउंट पण ते पण उघडा आणि चुना लागतोय कोणाला? लाडक्या दाजीला. लाडक्या दाजीला चुना लागायला सगळे ते कागदपत्र जमा करायला लागला. ते खातं उघडा, इकडून जावा त्यांच्या आईवडिलाकडं ते नाव कमी करा, मग तिकडून नाव आणा, मग आपल्या रेशन कार्डमध्ये ते नाव ॲड करा. <laughs> लय झंझट. आणि खिसा कोणाचा रिकामा होतोय? लाडक्या दाजीचाच होतोय का नाही? बरं लाडक्या दाजीला बरं का बरं नाही बरं? हां, लाडका दाजी नाही तर सावत्र दाजी म्हणून तर काढा आमच्यासाठी. किमान महिन्याला एक 500-600 जरी आले काय बास, रिचार्ज झाला, दाढी कठीण आणि एखादी पुडी. खरंच महिलांना हाफ तिकीट फिकीट सगळं होतंय ना, पुरुषाला का बरं नाही? सरकारला विनंती करतो, माझा लाडका बंधू म्हणा, लाडका दाजी म्हणा, नाहीतर एक रिकाम टेकडा बेरोजगार म्हणून तरी काढा आमच्यासाठी स्कीम. एक 1000-2000ची नाही जरी काढली तरी चालेल, फक्त 500ची तरी, महिन्याला 500 तरी. पण हे मात्र झालं ते योजनेमुळं रेशन कार्डमध्ये तर नाव ॲड व्हायलेत बाबा, बस तेवढं तर. आणि ते पण फायदाच आहे ना आपल्यालाच, की त्याचं राशन वगैरे मिळणार. आता एवढ्या दिवसापासून त्यांच्या आईवडिलाच्या रेशन कार्डमध्येच नाव होती, ते काय कोण जाऊन ते तेवढं करत नव्हतं. पण आता ह्या स्कीममुळं तर सगळे लागले बाबा त्या मार्गाला. म्हणजे हा एक लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला. आणि आता ती योजना काय हाय नेमकं, मिळतील काय प्रत्येकी महा प्रत्येक महिना, ते तर काय पुढच्या पुढंच. हां, पण सगळ्यांनी सरकारला विनंती करा, लाडक्या दाजीला पण काही ना काही सुरू करा म्हणावं. लाडका बंधू, लाडका दाजी, कोणती तरी स्कीम यावी. किंवा बेरोजगार बंधू, लायकीन किंतु परंतु बंधू, बरोबर आहे का नाही? नाहीतर शिकून पण वाया गेलेला दाजी, काहीतरी अशा स्कीम, किंवा म्हशी राग्या दाजी.
चला, बास बास, या व्हिडिओत एवढंच म्हणायचं आहे मला. हां, योजनेत लय कागदपत्र लागतात. कागदपत्र लय लागत नाही, मेन आपल्या चुकी, आपण वेळोच्या वेळी नाही केलेलं काम, ते आता लोड पडला त्या कामाचा. हां, आणि फायदाच आहे म्हणा आपलं, खरं तर फायदाच आहे. जे पण होतोय ते काय करतोय आपण, ते फायद्याच्याच गोष्टी आहेत. लाडकी बहीण तसा व्हावा लाडका बंधू फिंदू, एखादी स्कीम निघावी. बस, तुमचं काय मत यावरती ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि आजचा वातावरण आमच्याकडलं असं आहे, हिरवगार गवत झालं आहे, पावसाचा आभाळ आहे, दिवसभर पाऊस ये जा ये जा करतोय. मी आपलं रेडी आणि शेळी घेऊन आलोय चारायला. ते चरत्यात तिकडं, मी चरतोय इकडं. चरतोय म्हणजे बडबडतोय हो. आणि तिकडं ग्राउंड आहे, मस्तपैकी पोरं खेळायलेत क्रिकेट वगैरे. इकडं एक दोन जण बसलेत, तिकडं बसलेत. आणि हे आमचं गाव, गावाची सुरुवात. गाव म्हणजे पूर्ण दिसत नाही, लय मोठं गाव आहे. <clears throat> तुम्हाला दिसणार पण नाही, दाखवेल एखाद्या दिवशी. हां, तर चला, घ्या काळजी, मस्तपैकी राहा. बाय.